रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
एक वेळ काय करायचं माहितीये का? डॉक्टरांना फोन लावायचा. डॉक्टर, हॅलो, डॉक्टर बोलता का? म्हणे हा. कापूस आहे का? ते म्हणे आहे. घाला खिशात. परत थोड्या वेळाने फोन करायचा, डॉक्टर हा बोला ना, कापूस आहे का? हो आहे ना. घाला खिशात. अजून थोड्या वेळाने फोन करायचा महाराज, डॉक्टर असं वैतागलं महाराज, असं वैतागलं, काय खरं नाही म्हटलं, दाखवतोच म्हणे. आता दिवसभर तापलं होतं महाराज, एक तर गिराईकच नव्हतं त्याला त्या दिवशी, आणि येणे डोकं खाल्लं. म्हणे याला दाखवतो. संध्याकाळच्या पारी त्याचा शेवटचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं डॉक्टर, ते म्हणे बोला, कापूस आहे का? डॉक्टर म्हणले नाही. मग असे खिशात घातलेला काढा म्हणे. आता अशांना काय करता महाराज? आता अशा अशा येड्यांचा काय उपयोग आहे का हो? अशा येड्यांचा काहीच उपयोग नाही. म्हणून याला म्हणतात धड शानही नाही, याला पंडितही म्हणता येत नाही आणि याला शानही म्हणता येत नाही. विठ्ठल विठ्ठल
ठला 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 ठला
परंतु जो पंडितही आहे आणि जो शानाही आहे असं जरी असेल आणि त्याच्या जर अंतकरणामध्ये जर भक्तीचा जिव्हाळा जर नसेल तर अनेक नाही माझे मना, तो माझ्या मनाला येत नाही, असं महाराज अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये जाण. तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय काय सांगतात?
नामरूपी जड
नामरूपी जडले चित्त. ज्यांचं चित्त भगवंताच्या नामावर आणि भगवंताच्या रूपावर जडलेलं असतं त्यांचा मी दास म्हणून राहील. आता भगवंताच्या नामावर आणि भगवंताच्या रूपावर चित्त जडणं म्हणजे काय हो? तर भगवंताचं रूप आणि नाम हे दोन्हीही दोन्हीही चांगलं आहे महाराज. कसं आहे? गोड तुझे रूप गोड तुझे नाम दे मज प्रेम सर्व काळ.
सर्व काळ
भगवंताचं रूपही चांगलं आहे आणि भगवंताचं नामही चांगलं आहे महाराज. आता आपल्या ठिकाणी काही जणांचं रूप चांगलं असतं परंतु नाम चांगलं नसतं, काही जणांचं नाम चांगलं असतं परंतु रूप चांगलं नसतं. काही जणांचं नाव गंगाधर, आंघोळ नाही महिनाभर, काय उपयोग आहे महाराज? <laughs> काही जणांचं नाव शांताबाई, इथली नाही हा. काही जणांचं नाव शांताबाई आणि भांडणाला दम नाही, काय करता महाराज? अशा नावाला काय उपयोग आहे? परंतु भगवंताचं तसं नाही महाराज. भगवंताचं नाव हे नामही सुंदर आहे, भगवंताचं रूपही सुंदर आहे. म्हणून गोड तुझे रूप गोड तुझे नाम दे मज प्रेम सर्व काळ. अशा नामाच्या आणि रूपाच्या ठिकाणी ज्यांचं सतत चित्त असतं मी सतत त्यांचा दास राहीन, असं तुकोबाराय अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात. परंतु एखादा जर व्यक्ती खूप मोठा पंडित आहे आणि खूप मोठा शान आहे आणि त्याला जर भगवंताचं नाम आणि भगवंताचं रूप जर आवडत नसेल तर अनेक नाही माझे मना, तोही माझ्या मनाला येत नाही. आणि चौथ्या चरणामध्ये महाराज तुकोबारायांनी भक्तीचे प्रकार सांगितलेले आहेत. अभंगाचं चौथं चरण.
तुका म्हणे नववेला, तुका म्हणे नववेद तुका म्हणे नवविध तुका म्हणे नवविध हो तुका म्हणे नवविध हो तुका म्हणे नवविध तुका म्हणे नवविध हो तुका म्हणे नवविध। हे भक्ती जाणे तुझे शुद्ध भक्ती जाणे तुझे शुद्ध आणखी नाही माझे मना आणखी नाही माझे मना। ए भक्ती जाणे तुझी शुद्ध भक्ती जाणे तुझी शुद्ध आणि कलये माझे मना हो आणि कलये माझे मना। होता पंडित हे श्यामा होता पंडित हे श्यामा आणखी नाही माझे मना आणखी नाही माझे मना। ओ होता पंडित हे श्यामा होता पंडित हे श्यामा आणि कले माझे मना हो आणि कले माझे मना।
तुका म्हणे नवविध भक्ती जाणे तोचे शुद्ध, अनेक नये माझे मना, हो का पंडित शहाणा. <clears throat> या तुकोबरायांनी अभंगामध्ये वर्णन केलेले जे संत महात्मे आहेत, या अभंगामध्ये जे वर्णन केलेले संत महात्मे आहेत, एका साधकांनी तुकोबरायांना असा प्रश्न केला की म्हणे महाराज, तुम्ही ज्यांचं दैवाचा पुतळा म्हणून वर्णन केलं, ज्यांचं वर्णन तुम्ही मी त्यांचे पाय कधीही सोडणार नाही म्हणून केलं, ज्यांचं वर्णन तुम्ही यांच्याशिवाय माझ्या मनामध्ये दुसरे कोणीच येत नाहीत म्हणून केलं, ते शुद्ध आहेत का हो? तुकोबाराय म्हणले हा शुद्ध आहेत. मग त्यांचे लक्षण काय आहेत? तर ते लक्षण महाराज चौथ्या चरणामध्ये तुकोबारायांनी सांगितलेले आहेत. काय लक्षण आहेत त्यांचे? तर तुका म्हणे तोचे शुद्ध, तुका म्हणे नवविध भक्ती जाणे तोची, तुका म्हणे नवविध.
नवविध नवविध तोची शोधी नव नव
आता नवविध प्रकारची भक्ती नारद भक्ती सूत्र सूत्रामध्ये नवविध प्रकारची भक्ती सांगितलेली आहे. कोणती भक्ती आहे ते? श्रवणम कीर्तनम विष्णुम स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्य आत्मनिवेदनम. श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरण पादसेवन अर्चनम वंदनम दास्यम आणि सख्य आत्म निवेदन, अशा प्रकारच्या नऊ भक्ती शास्त्रांनी म्हणजे नारद महर्षी नारद भक्ती सूत्रामध्ये नारद मुनींनी वर्णन केलेले आहेत. आणि ह्या नवही भक्तीचा ज्यांना अभ्यास आहे एक एक भक्ती जरी आपण आपल्या जीवनामध्ये अंगीकृत केली महाराज तरी एका भक्तीने आपला उद्धार होतो. तुम्ही म्हणाल पुरावे द्या, तर हम्म श्रवणे कीर्तने झाले ते पावन सनकादिक जाण परमभक्त सनत सनातन आणि सनत कुमार अशा प्रकारचे जे तुम्ही सनकादिक संत पूर्व जे संत आहेत चार संत, त्यांनी महाराज कोणती भक्ती केली? तर बरं अजून दुसरं उदाहरण सांगायचं ठरलं तर श्रवणे परीक्षिते तरला भूपती साता दिसा मुक्ती झाले तया. श्रवण भक्ती भक्तीने महाराज परीक्षिती राजांचा सात दिवसामध्ये उद्धार झाला. आणि दास्य भक्ती कोणी केली तर दास्य तो निकट हनुमंती केले म्हणून देखिले रामचरण.
हनुमान हनुमंत चरण
अशी एक एक भक्ती एका एका भक्तांनी केली महाराज. सख्य भक्ती कोणी केली? सख्यपणे अर्जुन नरनारायण सृष्टी जनार्दन एक रूप. अशा प्रकारे सगळ्या भक्ती. कीर्तन भक्ती कोण करतात? तुम्ही आम्ही कीर्तन भक्ती करतो. कीर्तन भक्ती असणारे मला सगळे सोपे. नाम संकीर्तन साधन पैसोबे. आता याच्यावर पुष्कळ बोलता येण्यासारखं आहे.
झडतील
म्हणजे ही भक्ती हा शब्द जर बोलायचा ठरला आता म्हणजे आमचं पाठ चालतं दररोज आश्रमामध्ये पोरांना, मी जर त्यांना जर सांगायचं जर ठरलं तर महाराज कधी कधी आम्ही अकरा बारा तास बसतो कंटिन्यू भक्ती एका शब्दावर बोलतो, काहीच नाही. सरळ त्याचे लक्षणं सांगायचे, त्याचे मूळ ते उदयाला कुठून आली भक्ती, आदिनाथ गुरु सकाळी सिद्धांत मग ते ज्ञान कुठून आलं, भक्ती कुठून आले, त्याचं जर पूर्ण जर मध्ये जर चिंतन जर केलं, हे नऊ भक्ती कोणी कोणी केल्या, कशा केल्या, यांचा उदय कसा झाला, तर महाराज खूप चिंतन करण्यासारखं आहे.
मुख्य शिष्य
या नवविधा भक्तीवरच पूर्ण सप्ताह होऊ शकतो, एवढं चिंतन याच्यावरती करता येतं. परंतु आपल्याला काळाची काळाची वेळेची मर्यादा असल्यामुळे आपण जास्त वेळ न लांबवता आता या ठिकाणी सेवेला पूर्ण विराम देऊयात. तुकोबाराय काय म्हणतात की तुका म्हणे नवविध भक्ती जाणे तोची शुद्ध. नऊ प्रकारची जी मी आता तुम्हाला भक्ती सांगितली, हे भक्ती ज्यांनी जाणले, जाणले या शब्दाचा आपण अर्थ पाहिलं की ज्ञान, ज्यांना नऊ प्रकारच्या भक्तीचं ज्ञान असतं तो कसा असतो तर शुद्ध असतो. शुद्ध असतो म्हणजे कसा असतो तर भगवत स्वरूपच तो झालेला असतो. आणि असा जो आहे असाच फक्त माझ्या मनाला येतो, यांना सोडून अनेक नये माझे मना हो का पंडित शहाणा. तो जर किती मोठा पंडित असेल आणि त्याला जर नवविधा भक्तीचं ज्ञान नसेल तर माझ्या मनाला तो येत नाही. असा महाराज अभंगाचा मोडक्या तोडक्या भाषेमध्ये तुमच्या समोर अर्थ प्रकट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यात जे काय बरोबर असेल ते माझ्या श्री गुरूंची कृपा, आणि हे जे काय चुकलेले असतील ते या बुद्धीचे दोष. करिविली तैसे केली कटकट वाटडी का नीट देव जाणे, तुमच्या कृपेचे पोसणे जन्मोजन्मी तुका म्हणे, बोलिलेले कुरे वेडी वाकुडी उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
उत्तर
बाळक बापाचे ताटी रिगे आणि बापा तेचे जीवू लागे, की तो संतोषले वेगे मुकुची ओढवी. ज्याप्रमाणे एखादं बालक, एखादं लहान बालक त्याच्या बापाच्या ताटामध्ये जेवायला बसतं महाराज, आणि त्याच्या हातामध्ये घास बसतही नाही, परंतु घेण्याचा प्रयत्न करतं आणि त्याच्याच बापाला घास भरवतं महाराज. जसं की याच्या बापाला जेवायचं कळत नाही, परंतु महाराज याला वात्सल्यता म्हणतात. म्हणून तुम्ही माझे वडील आहात, आई वडील आहात आणि मी तुमचं लेकरू आहे. आपल्या लेकरांनी कसं जरी कीर्तन केलं तरी त्या आई वडिलांना कोड कौतुकच असतं महाराज. लेकरांनी जर की बालक बोबडा बोले की वाकडा वेट चुका सावली ते चोज करुणी माऊली रिजे जेवे. ज्ञानोबाराय सांगतात की बालकाचे वाकडे तिकडे बोल, बोबडे बोल सुद्धा त्याच्या आईला खूप अप्रोग असतात महाराज. आप सगळ्यांनाच अप्रोग असतात. तसं बालक समजून माझे बोल तुम्ही सगळ्यांनी गोड करून घ्यायचा ना अशी अपेक्षा करतो आणि झालेली सेवा पुनश्च एकदा तुम्हा सर्व माता पित्यांच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम देतो. एकदा तुम्ही सगळ्यांनी मोठ्या प्रेमाने हात वरती करा, आळस काढा बाहेर आता सगळ्यांनी. चला, थंडी वगैरे काहीच नाही वाजणार तुम्हाला, माझ्यासोबत भजन म्हणा सगळ्यांनी.
तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
बोल हरी का नाम विठ्ठल पांडुरंग,
तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
बोल हरी का नाम विठ्ठल पांडुरंग.
ओ पांडुरंगा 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 पांडुरंगा
पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा
हा पांडुरंगा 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 पांडुरंगा.
पांडुरंगा
तुलेले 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 हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
ओ लेल हरे का नाम विठ्ठल पांडुरंगा, लेल हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
तू विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा,
विठ्ठल
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा,
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ए ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ए ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
साधकाचा माय बाप ज्ञानोबाराया.
साधकाचा माय बाप ज्ञानोबाराया.
हो साधकाचा माय बाप ज्ञानोबाराया.
साधकाचा माय बाप ज्ञानोबाराया.
हो दर्शने हरे ताप ज्ञानोबाराया.
दर्शने हरे ताप ज्ञानोबा माझा.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
हे ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
हे ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि
ओम नमो शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
पारकुमाय
गोपाल कुमार
विठ्ठल पारकुमाय,
जय जय विठोबा
हरे विठ्ठल पारकुमाय,
जय जय विठोबा
विठ्ठल पारकुमाय, जय जय विठ्ठल पारकुमाय, जय जय विठ्ठल पारकुमाय, हरी जय जय विठ्ठल पारकुमाय, जय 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 विठ्ठल पारकुमाय.
जय जय विठोबा कुमार. जय विठोबा जय विठोबा जय विठोबा
हरे ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.